अमोल मार्गदर्शन केलेलं आहे की टीबी सारखा महाभयंकर आजार जो संसर्गजन्य आहे, एक जरी पेशंट आपल्याकडून दुर्लक्षित राहिला तर वर्षाला तो 10 ते 15 नवीन पेशंट तयार करतो आणि ते 10 ते 15 पेशंट पुन्हा दुर्लक्षित राहिले तर तेवढ्या पटीमध्ये त्याचा प्रसार होऊ शकतो. म्हणून पहिला पेशंट शोधणं किती गरजेचं आहे आणि या आधारावरच आपण आज 72 ग्रामपंचायतींनी या लेवल पर्यंत आपण साध्य केलेले आहे की ब्रॉन्झ लेवल आणि त्याच्या पुढची सिल्वर लेवल आपण अचीव्ह केलेली आहे. सातत्याने आपण सर्वेक्षण करून इथपर्यंत आलेलो आहोत, खरोखर भाग्यवान आहोत. आणि आपल्यासारख्या प्रगतिशील देशामध्ये, भारतामध्ये प्रचंड जे काही लोकसंख्या आहे, निरक्षरता आहे, अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, आर्थिक अडचणी आहेत, त्यातला आरोग्यावर खर्च होणं, त्या टीबी सारख्या आजारावर खर्च होणं हे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या पलीकडची गोष्ट आहे. आणि त्यासाठी देशाने, सरकारने मोफत उपचाराच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम राबवत आहोत आणि त्यासाठी फक्त लोकांचा सहभागाची अपेक्षा आहे आणि त्या सहभागाला जी अडचण येते ती कुठंतरी सोशल स्टिग्मा असतो, दुजाभावाची कुठंतरी त्यांना भीती असते. यांना टीबी निघालाय असं म्हटलं तर गावामध्ये काहीतरी आपल्याबद्दल गैरसमज पसरेल, आपल्यामध्ये भीतीचं वातावरण तयार होईल. ही जी भावना एकेकाळी होती ती दूर करण्यामध्ये आपल्या सगळ्या टीमने, आशाताईंनी, आरोग्य कर्मचाऱ्यांनी, सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आणि आपल्या सर्व एक सज्ञान सर्व प्रतिष्ठित ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, सगळ्यांच्या योगदानाने आपण ती भीती घालवण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. आता भविष्यामध्ये आपल्याला हा खर्च कुठंतरी दूर करणं गरजेचं आहे, कारण टीबीचे महिनाभराचे औषधं जर घ्यायचे म्हटलं तर 3-3, 4-4 हजाराचा खर्च परवडत नाहीये आणि फक्त मोफत औषधाच्या मार्फत आपण हे सर्व साध्य करू शकतो, हा आत्मविश्वास आपल्याला आहे. एवढ्या पुरतं थांबून चालणार नाही. 72 नाही तर मला वाटतंय की 1384 पैकी पुढच्या वेळेस अजून एक जर शून्य लागला, 720 ग्रामपंचायती पुढच्या वर्षी आपण खऱ्या अर्थाने या मेडल पर्यंत गेलो आणि पूर्णच्या पूर्ण 1384 ग्रामपंचायती या ध्येयापर्यंत घेऊन जाईपर्यंत आपल्या सगळ्यांची जी जबाबदारी फक्त आपल्या गावापुरतं नाही तर आपल्याला जिल्हा टीबी मुक्त करायचा आहे, नुसता जिल्हाच नाही तर देश टीबी मुक्त करायचा आहे. आणि त्यासाठी हा जो टीबी मुक्त झाल्यानंतर वाचणारा जो खर्च आहे तो निश्चितच विकासाच्या योजनांकडे वळणार आहे. या भावनेने आपण या मोहिमेमध्ये काम करूया. मी पुन्हा एकदा माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी महोदयांचं, जिल्हा क्षयरोग अधिकारी आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांचं या ठिकाणी.